यावंच लागते, नाद करते काय?
लावा ताकद.
हा, लावा ताकद.
आज आणली एकदम भारी धमाका ऑफर. कशी माहिती का? यातला कुठला पण फोन घ्या तुम्ही, आता मिक्स स्टॉक येणार आहे, दररोज मिक्स येणार आहे. यातला कुठला पण फोन घ्या 4,500 रुपयाला, यातला कुठला पण फोन घ्या 5,000 रुपयाला, यातला कुठला पण फोन घ्या 6,500 रुपयाला. तुम्हाला पीस दाखवतो काय येणार आहे 6.5 मध्ये. हे बघा, 128 जीबी एकदम कडक कंडिशन येणार आहे विवोचा, फक्त आणि फक्त 6,500 रुपयाला. हे बघा, रेडमीचा येणार आहे फुल ओरिजिनल डिस्प्ले आणि कडक 6/128 फक्त 6,500 रुपयाला. हे बघा, बघू शकता किती किंमत आहे, 7,000, तरी पण डिस्काउंट 6,500 रुपयाला ना तुम्हाला 4/128 जीबी एकदम कडक ओरिजिनल कंडिशन मध्ये. असे पीस येणार आहे तुम्हाला अशा रेट मध्ये. तर 4.5, 5.5, 6.5, 7.5 हे घेणार आहे तुम्ही. आज अख्खा बघितला स्टॉक अख्खा, टोटल 5G stock आहे. पीस बघा हे कसे कडक कंडिशन मध्ये. रेडमीचे 3 डोळे, ज्याला कोणाला आयफोन सारखे हवा करायचे, फक्त आणि फक्त 8,500-9,000 मध्ये हवा करा. 3 डोळे मस्त कव्हर टाकून आयफोन दाखवा, पण हाय रेडमीचा. त्यानंतर F21, F22 असे पीस आहेत ओप्पोचे फिंगर डिस्प्ले वाले 5G मध्ये. सॅमसंग मध्ये असणारे हे वेगळे पीस आहेत, जसं की बघितलं हे असणारे सॅमसंग A23 5G 8/128 फक्त आणि फक्त 9,500 रुपयाला. S20 FE किती, फक्त 9,500 रुपयाला. सॅमसंग A14 464 6 महिने वॉरंटी असणार आहे याची, किती माहिती का, फक्त 8,000 रुपयाला घेऊन जावा, 6 महिने वॉरंटी सहित. त्यानंतर सॅमसंग मध्ये वन प्लस मध्ये आहेत, वन प्लस मध्ये डिमांडिंग मॉडेल आहे जास्त, OnePlus 2T, 10R, OnePlus 9R. Vivo मध्ये 5G आहे, सॅमसंग S21 आहे, सॅमसंग S22 आहे. 19,000ला S21 येणार आहे, 21,000ला S22 येणार आहे, S21 ultra येणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 27,500 रुपयाला 100x zoom. त्यानंतर कर्व डिस्प्ले मध्ये पण बरेच लोक मागतात आपल्याला. कर्व डिस्प्ले मध्ये ओप्पोचा आहे रेनो 11 प्रो 8/128 कर्व डिस्प्ले, एकदम कडक कंडिशन आहे, फक्त आणि फक्त 17,500 रुपयाला. Vivo V25 curve display, V25 Pro gaming phone, एकदम कडक फोन असणार आहे, फक्त 17,500 रुपयाला कर्व डिस्प्ले मध्ये. डिस्प्ले त्याचा 16,000 रुपये, तुम्हाला फोन येतोय 17,500 मध्ये. सॅमसंग मध्ये जे लेजेंडरी फोन आहेत, Samsung S9 plus, Samsung S10, Samsung S10 येणार तुम्हाला 12,000 रुपयाला, S9 plus येणार आहे 10,800 रुपयाला फक्त. लिमिटेड ऑफर आहे ह्याच्यासाठी, त्या दोन्हीसाठी. त्यानंतर आयफोन मध्ये असणार आहे सगळ्यात भारी आयफोन 12 प्रो मॅक्स आहे ना तुम्हाला फक्त 36,500 ला आयफोन 12 प्रो मॅक्स. 2 दिवसासाठी ऑफर असणार आहे ह्याच्यासाठी, किंवा ह्याची रेट आहे आम्ही 38-39 हजार रुपये रेट आहे, तुम्हाला 36,500 ला. आयफोन 8 प्लस फक्त घेऊन जावा, किती माहिती आहे का, कडक कंडिशन, फक्त आणि फक्त 10,500 रुपयाला तुम्हाला देणार आयफोन 8 प्लस 100 बॅटरी, कडक कंडिशन, एकदम भारी नाद करायचा आहे. हे बघा कसे आहेत डायमंड फोन, अँटिक पीस, एकदम डायमंड बिमंड लावलेले, एकदम कडक असणार आहे. सिल्वर कलर आहे, गोल्डन कलर आहे, ब्लॅक कलर आहे. ज्याला कोणाला हवा करायची आहे मस्त एकदम लक्झरी, गाडीत ठेवायचंय, समोर ठेवायचंय, एक नंबर फोन असणार आहे. फक्त आणि फक्त 5,500 रुपयाला. कुठेही रेट काढा या फोनचा, कमीत कमी 8,000च्या पुढे. आपल्याकडे येणार आहे फक्त 5,500 रुपयाला. तर हे लिमिटेड आहे, तीनच पीस आहेत. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे बराच स्टॉक आहे सेकंड हँडचा, बघू शकताय. अख्खा स्टॉक असतो आपल्याकडे, टॅब वगैरे सगळे असतात आपल्याकडे. यायचे कुठे तुम्हाला? Neelam Mobile Shopee, Hadapsar, Pune येथे. राजमाता जिजाऊ चौक पासून आपलं दुकान आहे. तर या लवकर, व्हिजिट करा Neelam Mobile Shopee, Hadapsar, Pune.